ये. ये नाही. हा? ये हो. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। राजाधिरामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय।
शांती ब्रह्म श्री एकनाथ
महाराज की जय।
हरी हरी। श्री गणेशाय नमः। श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः। श्री सरस्वते नमो नमः। रणी दंडोनी रावणाशी, सावध करावे सुमित्राशी, रामाला ती स्नेहशी, जीवी जीवाशी जीवन।
ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्य, जय जय स्वस्वाध्यात्मरूपा। देवा तूचि गण सकलार्थमती प्रकाशु, मने निवर्ती दाशु अवधारिजोजी। गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, श्री गुरु जनार्दननाथ महाराज चरणावर मस्तक ठेवून या ठिकाणी शक्ती प्रसंगातला दुसऱ्या अध्यायाची सुरुवात झालेली आहे. तरी अशा प्रकारे सेवा चालू झालेली आहे. राजा रावण युद्ध करण्यासाठी आला होता, शक्ती मारली होती, म्हणून भगवंत राम प्रभूला राग आला आणि राग आल्याच्या नंतर ताबडतोब हातात धनुष्य घेतला आणि राजा रावणाच्या पाठीशी लागलेला आहे.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिंतन, सखात्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
राम कसे आहेत? राम म्हणजे जगाचे जीवन आहेत, जगाचे सर्व पालन पोषण करणारे आहेत. राम सर्वात श्रेष्ठ आहेत. राम म्हणजे काय आहे? तर सर्वाचा पालन पोषण करणारा एक दाता आहे. म्हणून त्या ठिकाणी कृपाळू असलेला राम काय विचार करू लागलेला आहे?
तोची राम सोयापण, वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्याशी कल्पांती मरण.
ज्यावेळेस कोण राम कसे आहेत? कृपाळू आहेत. आता वाचवायचे कुणाला? लक्ष्मणाला वाचवायचे. दया आली, रावण तर पळून गेलेला आहे, म्हणून काय करायचं? लक्ष्मणाकडे आलेले तर लक्ष्मणाकडे पाहिलं आणि पाहून काय विचार करू लागलेले आहेत?
राम निज ज्ञाते अति समर्थ, तोची वानरांचे विचारांत, असुरला स्वयव्रतात, अनुचरित लक्ष्मणी.
विचार केला कोण? रामप्रभून अनुसरित रक्षण करायचे. आता सर्वांचं रक्षण करणारा लक्ष्मण या ठिकाणी पडलेला होता आणि म्हणून आता कसं करायचं? लक्ष्मण तर सावध होतं, रामाला माहिती होतं, पण सावध असून आता काय करायचं हे सर्वांसमोर वानर सेनेसमोर दाखवायचं होतं. वानर सेना काय विचार करते त्याच्यावर, अशा प्रकारचे भगवंत बघू लागलेले होते.
भूत भविष्य वर्तमान सर्वही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबन सोयापन दावित.
आता भगवंताला काय कळत नव्हतं? भूत भविष्य वर्तमान सर्वच कळणार आहे. काल काय झालं कळणार, आज काय होणार आहे कळणार, उद्या काय होणार सर्व न सांगता कळो हे अंतर. भगवंत रामप्रभूला माहिती होतं सर्व, लक्ष्मणाला काही होणार नाही, लक्ष्मण मरणार नाही हे पण माहिती होतं. पण आता हे जे सर्व वानर सेना आलेली आहे यांचे विचार काय आहेत, कशाबद्दल आहेत आणि ते काय विचार करतील, त्यांचं मनोगत ओळखण्यासाठी भगवंत काय बोलू लागलेले होते.
विकाळ देखोनी लक्ष्मण जाणोनी भविष्याचे चिन्ह वृथा करी विलपन तेही लक्षण उधारा.
हो विखार देखोनी लक्ष्मणाला पाहिलं, लक्ष्मण कशा अवस्थेत पडलेला होता. सर्वच त्या ठिकाणी वानर सेना कोण्या विचारात होती. मग भगवंताने विचार केला आता हे सेना काय म्हणेल, भगवंत लक्ष्मणाला कसं उठवायचं, काय करायचं, अशा विचारामध्ये त्या ठिकाणी रामप्रभू पाहत होते. म्हणतात
लक्ष्मण देखोनी रुधिरोषित धरोनी सुजनांचा हात बंधू स्नेह कळकवळीत काय बोलत श्रीराम.
भगवंतानं पाहिलं लक्ष्मण कसे पडलेले होते, रक्ताच्या थरळ्यात पडलेले होते. पाहिलं दुःख झालं, म्हणून त्यावेळेस भगवंत लक्ष्मणाकडे पाहिल्यावर दुःख झालं. लक्ष्मणाच्या अवस्था पाहून भगवंताच्या डोळ्याला धारा लागल्या. त्यावेळेस भगवंत सर्व सैन्यासमोर काय बोलू लागलेले होते.
प्राणा परिसाधिक जाण सखा बंधू लक्ष्मण मज ऐकले सांडून सोय प्रयाण मांडिले.
सक्का बंधू आहे कसा मिळे प्राणा पैस आपण प्राणापेक्षा आवडणारा होता लक्ष्मण, आपल्यासारखा असा तसा नव्हता, प्राण आपल्यापेक्षाही जास्त आवडणारा लक्ष्मण होता आणि ह्या अवस्थेत पडलेला आहे. आणि माझा सख्खा बंधू जर मला सोडून गेला तर माझी काय अवस्था होईल, असा विचार रामप्रभू करू लागलेले होते.
सखे बंधू दोघे जाना येरा येरांचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
सक्का बंधू दोघे जण, सख्खे म्हणजे काय, राम आणि लक्ष्मण एकदम सख्खे बंधू होते. सावतर म्हणायला होते पण जीवापेक्षाही प्राण एकूण एकाचा होता, म्हणून सख्खे बंधू. रामाला वनवास सांगितला होता पण रामाच्या सोबत सेवेसाठी जाणारा लक्ष्मण सुद्धा निघालेला होता ना, माझा प्राण माझ्या सोबत आलेला होता आणि आज माझ्यापासून हिरवून चाललेला आहे, मला सोडून चाललेला आहे, असा विचार रामप्रभू त्या ठिकाणी मांडू लागलेले होते.
वचन ऐके सुषेणा लक्ष्मणे वेचलिया प्राणा.
प्राणा.
मज चाड नाही निज प्राणा, ये राजना काय चाड.
ज्यावेळेस सर्वात श्रेष्ठ सोबत असले डॉक्टर जे होते त्यांच्यासोबत कोण? सुषेण वैद्य होते. आणि म्हणून सांगितलं सुषेण वैद्य, वचन ऐक सुषेणा, सख्खा बंधू जातो वना. माझा सख्खा बंधू जर जात असेल तर मला माझ्या बंधूपेक्षा दुसरं काही प्रिय नाही. मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही, क्षण सुद्धा राहू शकत नाही. म्हणून त्यावेळेस कोणाला? सुषेण वैद्याला वचन काय काय सांगू लागले भगवंत.
बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परमशौर्य, बुडाले यश सर्वे, बंधू स्वयमेव अंतरला.
हो. शौर्य. सांगू लागले होते सुषेण वैद्याला, बुडाले माझे वीर्य धैर्य. वीर्य धैर्य म्हणजे काय? बुडाला माझी शक्ती जी होती आता हीन झालेले, माझ्याकडे आता रावणाला मारण्याची ताकद उरलेली नाही. माझा बंधू जर मला सोडून गेला तर मी तर काही सुद्धा करू शकत नाही. का? माझ्याकडली शक्ती हीन झालेली आहे, आता मी पुढचं कार्य करू शकत नाही. सुषेणा, आता माझा बंधू जर इथून नाही उठला तर माझं सुद्धा इथं माझा प्राण सुद्धा राहणार नाही. म्हणून सुषेण वैद्याशी सांगू लागले.
बुडाली माझी धैर्य कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतरला.
माझी यश कीर्ती, बंधू निश्चिती अंतरला. बुडाले माझी म्हणलं काय झालं? यश कीर्ती, आतापर्यंत मी जे यश मिळवलं होतं, सर्व जे कार्य मिळवलं होतं, तरी जगतामध्ये माझी जे कीर्ती वाढलेली होती, पण आज माझी कीर्ती संपली. कशामुळं? माझा बंधू ह्या ठिकाणी पडलेला आहे. माझा बंधू जर मला सोडून गेला ना, माझं इथं उरलेलं काही नाही, माझी शक्तीहीन झालेलं आहे. अशा प्रकारचा कोण त्या ठिकाणी रामप्रभू सुषेणाशी बोलू लागलेले आहेत.
नेत्र येतसे अंधारी, गात्रे कापती तरतरी, धनुष्य न धरवे करी,
हो. हो.
धीर निर्धारी न धरवे.
ज्यावेळेस भगवंत रामप्रभूचं कशी अवस्था झालेली म्हणतात, ज्यावेळेस बंधू पडलेला होता ना, त्यावेळेस अवस्था काय झाली होती? अंग थरथर थरथर कापू लागलेलं होतं, नेत्रातून धारा सुरू झालेल्या होत्या, धनुष्यबाण हातात धरण्याची शक्ती उरलेली नव्हती, हात थरथर कापत होते. आता माझं धैर्य वीर्य, आता माझी शक्ती हीन झालेली आहे. अशा प्रकारचे कोण रामप्रभू त्यावेळेस कोणाला? सुषेणाला सांगू लागलेले आहेत.
प्राण जाती विकळ, मनी स्मरे अळुमाळ, वाचा जासत बरळ.
शरीर चळचळ
कापत असे. त्या ठिकाणी भगवंताची वाचा कशी झालेली, विखळ झालेली, म्हणजे बोलणं येईना गेलं, बोबडा बोलू लागलेले होते, हात पाय थरथर थरथर कापत होते, अंग लटलट कापत होतं. आता वाचा विसळ म्हणजे वाचा बोलता येत नव्हतं, काय सांगावं हे कळत नव्हतं, बोबडी वाचा झालेली होती. अशी अवस्था कोणाची? रामप्रभूची लक्ष्मण पडल्यावर पाहिल्यावर झालेली आहे.
आता माझा युद्धाचे कार्य कोण, यश कोण घे आपण, कोण कार्य बंधून रावण, बंधू लक्ष्मण अंतरला.
आता काय करायचं म्हणले, माझ्या यश कार्याचं कोणतं चिंतन आता कशासाठी करायचंय? आता रावणाला मारणार कोण आहे? रावणाला मारून तरी काय करायचंय? जर रावणाला मारलं, त्या सगळ्या लंकेला जरी मारून आलो तरी माझा बंधू जर नसल तर मला इथं मारलेला उपयोग काय होणार आहे? म्हणून आता माझी यश कीर्ती माझं सर्वच संपलेलं आहे, मी पुढचं कार्य आता करू शकत नाही. सुषेणा, माझा बंधू जर उठल तर मी कार्य करील, अशा प्रकारे सुषेण वैद्याला सांगू लागलेलं आहे का?
चाड नाही विजयव्रती, चाड नाही द्रत गती, चाड नाही यशकृती, बंधुनीची ती अंतरला.
काय करायचं म्हणले, चाड नाही यश कीर्ती, चाड नाही दुचिती. काय करायचं म्हणलं, आज मी जरी रावणाला मारलं, रावणाच्या सैन्याला मारलं, सगळ्याला जरी मारलं तर माझी यश कीर्ती कुठंच राहणार नाही ना, माझी कीर्तीच राहिली नाही. कशामुळं? जर माझा बंधू जर उठला नाही तर मी सगळ्याला जिंकून माझा काय उपयोग आहे? तिथं काही माझं उरलेलं नाही. अशा प्रकारचा कोण त्यावेळेस रामप्रभू सुषेण वैद्याला सांगू लागलेला आहे.
जीविताची चाड कोण उभ्याच मी सांडीन प्राण, याचिण्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
जीविताची चाड कोण? जीवित म्हणजे कशाला? जीवन राहून काय करायचं म्हणले, आपल्या जीवनाचं सार्थक काय? सर्वाला जरी मी जिंकला असेल तरी आज माझा बंधू जर उठला नसेल ना, माझ्या जिण्याला काय अर्थ नाही. मी राहिलो काय नाही राहिलो काय, काय करायचंय? माझा भाऊच नाही तर मी इथं राहून काय करायचंय? असे कोण रामप्रभू म्हणू लागले, जर माझा बंधू नसेल तर माझा प्राण मी उद्याच देणार आहे, असं त्या ठिकाणी सांगू लागले सुषेणाशी.
धाव पावरे लक्ष्मणा, करीतोशी प्रयाण, माझा सोडोनी निंद वंदना, कोण्या स्थाना जातोसे.
लक्ष्मणा भगवंत रामप्रभू आठवण करू लागले तर कोणाची? धाव पावरे लक्ष्मणा, मज सोडून जातू कोण्या वना. अरे मला सोडून कोण्या वनाला चला लक्ष्मणा, माझ्यासोबत तू वनाला आलेला आहेस, तुला काय झालं आणि माझा कशाचा राग आला आणि तू मला सोडून का जात आहेस? असं कोण भगवंत रामप्रभू लक्ष्मणाची आठवण करू लागलेले आहेत.
वने मी पिडला उपवासी, म्हणून रुसून जातोशी, की युद्ध करिता बागलाशी, म्हणून जाशी विसवया.
सांगू लागला होता कोण? रामप्रभू कशी आठवण करू लागले होते भावाची. अरे लक्ष्मणा, माझ्यासोबत 14 वर्ष वनात त्या ठिकाणी उपवास केलास, उपाशी राहिलास, मला सर्व फळमूळ आणून दिलास, माझं पालन पोषण केलास, माझं रक्षण केलास आणि तू स्वतः उपाशी राहिलास, म्हणून तुला काय माझा राग आला का, रुसलास का? किंवा त्या इंद्रजिताला मारलास, इंद्रजितासोबत तू युद्ध केलास आणि म्हणून त्याचा काय तुला लय शिनभाग झाला का, म्हणून तुला माझा राग आला का आणि मला सोडून तू चाललास? अशा प्रकारचे कोण त्यावेळेस रामप्रभू लक्ष्मणाची आठवण करून रडू लागलेले आहेत.
इंद्रजित सारी कारण योद्धा रणी श्रमलाशी तू करिता द्वंदा, की सीता बोलली अपवादा त्या विषाद मानिले.
हो, त्यावेळेस इंद्रजित म्हणजे काय साधा नव्हता, राजा रावणाचा ज्येष्ठ कुमार होता. 14 वेळेस 33 कोटी देवाचा राजा असलेला इंद्र त्याला जिंकलं होतं, म्हणून त्याचं नाव इंद्रजित पडलं होतं. आणि तेवढा मोठा महान युद्ध असलेला त्याला मारलास आणि त्याचा प्राण घेतलास आणि म्हणून तुला लय शीन झाला का, म्हणून तू मला त्यावर रुसलास का आणि मला सोडून चाललास? काय झालं लक्ष्मणा, कशामुळे जात आहेस? अशा प्रकारचे कोण रामप्रभू लक्ष्मणाची आठवण करून रडू लागलेले आहेत.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान
की।